नमस्कार, मी शैलेश रमेश Apsingekar. आज आपणास माता पिता दिन चौदा फेब्रुवारी दोन हजार सात, Mother Father Day, Valentine Day याबद्दल माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माता पिता दिन चौदा फेब्रुवारी दोन हजार सात या रोजी आश्रम बापूंनी चालू केला आहे. व्हॅलेंटाईन डे चौदा फेब्रुवारी दोन हजार सात या दिवशी साजरा केला जातो. आळंदी. चौदा फेब्रुवारी या दिवसाचे महत्त्व कोणालाही विचारले तर अनेक जण आज व्हॅलेंटाईन दिवस आहे, प्रेम दिवस आहे असे सांगतात. मात्र या सर्वांसोबतच मातृ पितृ पूजन दिवस हेही आजच्या दिवसाचे महत्त्व आहे. आज ज्याप्रमाणे प्रेम दिवस साजरा करतात त्याप्रमाणे अनेक जण आपल्या आई वडिलांचे पूजन करून त्यांचा आशीर्वाद घेत मातृपितृ पूजन दिवस साजरा करतात. श्री क्षेत्र आळंदी येथील प्रसिद्ध आणि ऐतिहासिक विश्रांत वड या ठिकाणी अनेकांनी आपल्या आई वडिलांची पूजा करून आशीर्वाद घेत चौदा फेब्रुवारी मातृपितृ दिवस साजरा केला. आई वडील हे आपल्यावर निस्वार्थ प्रेम करतात, त्यांची बरोबरी कोणीही करू शकत नाही. व्हॅलेंटाईन डे अनेकजण साजरा करतात, त्याप्रमाणेच तरुण तरुणींना तसेच सर्व वयोगटातील व्यक्तींनी आपल्या आई वडिलांची पूजा करून त्यांचे आशीर्वाद घ्यायला हवेत. आम्ही साजरा केला, तुम्हीही साजरा करा. मातृपितृपूजन दिवस मातृपितृपूजन दिवस देखील म्हणून ओळखला जाणारा पालकांचा उपासना दिवस दोन हजार सातमध्ये आसाराम बापूंनी व्हॅलेंटाईन डेला पर्याय म्हणून सुरू केला होता. तो दरवर्षी चौदा फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. हे आई मातृ मातृ आणि वडील पितृ पितृ या संस्कृत शब्दावर आधारित आहेत. माता पिता हा दिवस हा चौदा फेब्रुवारीला साजरा केला जातो. या दिवसाला मातृ पितृ पूजन दिवस असेही म्हणतात. हा दिवस माता पित्यांना आदर, प्रेम आणि काळजी देण्यासाठी समर्पित आहे. माता पिता दिवस साजरा करण्याची कारणे. एक, व्हॅलेंटाईन डेला पर्याय म्हणून हा दिवस साजरा केला जातो. दोन, माता पित्यांसाठी सच्चे प्रेम आणि सच्चे व्हॅलेंटाईन मना करून समाजात जागृती करणे. तीन, माता पिता आणि मुलांमधील नाती साजरे करणे.
माता पिता साजरा करण्याची सुरुवात. एक, आसाराम बापूंनी दोन हजार सातमध्ये व्हॅलेंटाईन डेला पर्याय हा म्हणून हा दिवस सुरू केला होता. दोन, हिंदू जनजागृती समितीने जिल्हाधिकाऱ्यांकडे व्हॅलेंटाईन डे साजरा करण्याची पाश्चात्य संस्कृती मोडीस काढून चौदा फेब्रुवारी हा दिवस मातृपितृ दिन म्हणून साजरा करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली होती. भारत ही प्र पवित्र ऋषी मुनी आणि दिव्य अवतारांची पवित्र भूमी आहे. प्राचीन काली लोक एकमेकांना रामराम असे म्हणत अभिवादन करायचे. आज शुद्ध आणि निस्वार्थ प्रेमाच्या अशा पवित्र भावनांना अधोगतीच्या उत्कटतेने आणि वासनेने जागा दिली आहे, जी आता प्रेम म्हणून स्वीकारली जाऊ लागली आहे. चौदा फेब्रुवारी हा दिवस व्हॅलेंटाईन डे म्हणून साजरा केला जातो. या दिवशी पश्चिमेकडील तरुण मुले आणि मुली एकमेकांना शुभेच्छा पत्रे, चॉकलेट आणि गुलाबाची देवाणघेवाण करतात. हा पाश्चात्य व्हॅलेंटाईन डे उत्सव ते केवळ तो केवळ उत्कटता, वासना आणि स्वैराचाराला प्रोत्साहन देतो आणि आपली स्वतःची गौरवशाली संस्कृती, ज्यामध्ये रक्षाबंधन आणि भाईदूज सारखे पवित्र सण असतात आणि परस्परम भावयंतु, आपल्यामध्ये परस्पर सद्भावना असू दे, अशा पवित्र भावना पसरवतात. यात किती तीव्र फरक आहे. एकमेकांच्या सर्वांगीण समृद्धीसाठी आपण काम करूया आणि तन्मे मन शिवसंकल्पमस्तू. माझे मन नेहमी शुभ विचारांनी भरलेले राहो. तुम्ही भारत मातेचे पुत्र आणि कन्या आहात. प्रेम दिन साजरा करा, जिथे मुले पालकांचा आदर करतात आणि पालक त्यांच्या मुलांवर प्रेमाचा वर्षाव करतात. माझ्या प्रिय तरुणांनो आणि त्यांच्या पालकांनो, तुमचा जन्म भारताच्या पवित्र भूमीत झाला आहे. तुम्ही दूरदृष्टी असलेले ऋषींचे वंशज आहात. प्रेमाच्या नावाखाली तरुणांना कमजोर करणाऱ्या व्हॅलेंटाईन डे पासून दूर राहा. अरे पालकांनो आणि त्यांच्या मुलांनो, एकमेकांमध्ये परमेश्वर पाहून एकमेकांवर प्रेम करा आणि तुमचे हृदय देवी आनंदाने भरून जावो. आई म्हणजे देव.
सर्व पूर्वजांचे वडील व्हा. मुलगी म्हणजे देव. मुलगी देवासारखी असते, मुलगा देवासारखा आहे. आईवर प्रेम, वडिलांवर प्रेम, मुलीवर प्रेम, मुलावर मुलीवर प्रेम, मुलावर प्रेम. आई तुमचा देव असो, पिता तुमचा देव असो, ती लहान मुलगी तुमची देवता हो. मुलगी तुझी देवता हो, तो पुत्र तुझा देव हो. व्हॅलेंटाईन डे प्रेमाचा दिवस खरं तर प्रत्येक हृदयात राहणाऱ्या परमेश्वरावर प्रेम करण्याचा दिवस असला पाहिजे. भारताच्या आणि जगाच्या लोकांचे कल्याण होवो. भारतातील माझ्या बंधू आणि भगिनींनो, तुमचे वर्तन अनुकरणीय असले पाहिजे. यामुळे संपूर्ण जगातील माझ्या बंधू आणि भगिनींना शांती आणि आनंद मिळण्यास मदत झाली पाहिजे. तुम्ही पश्चिमेचे का अनुकरण करावे, त्याऐवजी त्यांनी तुमच्या पावलावर पाऊल ठेवून तुम्ही आशीर्वाद मिळवावा. गेल्या चौदा वर्षापासून तरुण पिढीला योग्य दिशा देणारा आणि लोकांच्या जीवनात संयम, चांगले आचरण आणि निष्पाप प्रेम पसरवणारा पालक पूजा दिन यावर्षी अधिक व्यापक स्वरूपात दिसून आला. उत्तरायणानंतर संबंधित गावे आणि शहरांमधील शाळा, महाविद्यालये, सोसायट्या आणि वसाहतीमध्ये सुरुवात झाली. गुजरात आणि मध्य प्रदेशातील अनेक जिल्ह्यातील शाळांमध्ये मातृपितृ दिन साजरा करण्यासाठी परिपत्रके देखील जारी करण्यात आली आहेत. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.